विराट कोहली भारताचा फुल टाइम कॅप्टन झाल्यानंतरची जी पहिली कानपूर T20 होती ती भारताने गमावली. आता उद्या सामना होणार तो नागपूरला. भारतासाठी do or डायचा सामना आहे, कारण काय 3 मॅचेसची सिरीज आहे. भारत 0-1 ने पिछाडीवरती आहे आणि हा सामना जिंकला तरच भारताचं या सिरीजमधलं आव्हान जिवंत राहणार आहे. माझ्यावर माझा कॉलिग आहे Moreshwar Yeram. Moreshwar, what can we expect? उद्या काय आपण एक्सपेक्ट करू शकतो?
खरंच, कारण की हा भारतासाठी तू म्हणालास तसा हा खरंच अतितटीचा सामना असणार आहे आणि do or die सामना आहे, कारण की भारताला हा सामना जिंकायचाच आहे, कारण की 1-0ने इंग्लंडने आघाडी घेतली आहे. आणि नागपूरच्या खेळपट्टीबाबत बोलायचं झालं तर नागपूरच्या खेळपट्टीवरती आपण एकही सामना T20चा जिंकलेलो नाही आहोत, म्हणून त्या पार्श्वभूमीवरती या खेळपट्टीवरचं आत्तापर्यंतचा इतिहास बदलण्याची संधी ही भारताकडे आहे आणि एक एक अशी बरोबरी साधण्याची पण संधी भारताकडे आहे. त्यामुळे भारताला हा सामना नक्कीच जिंकावा लागेल.
ओके, आपण जर पहिल्या मॅचचं कानपूर मॅचविषयी बोलायला सुरुवात केली तर what went wrong, नक्की काय झालं? कारण काय म्हणजे आपण आधीच्या सिरीजमध्ये एकदम जबरदस्त सगळी कामगिरी केली होती, पण आपली कानपूरच्या मॅचमध्ये बॅटिंग ऑर्डर कोसळली एकदम. तर मग काय म्हणजे कुठे आपण कमी पडलो?
हो, म्हणजे तशी सुरुवात व्यवस्थित झाली होती आपली तसं बघायला गेलं तर, परंतु ती नंतर तो काउंटडाऊन जो होता तो नंतर पूर्णपणे सरकत गेला, खाली ढासळत गेला आणि भारतीय संघाला 20 षटकांच्या अखेरीस फक्त 148 धावांपर्यंत मजल मारता आली. खरं बघायला गेलं तर या बाबतीत भारताची फलंदाजी ही ढासळली असं म्हटलं तरीसुद्धा इंग्लंडच्या गोलंदाजांनी खूप चांगली कामगिरी केली आहे. म्हणजे टायमल मिल्स, ज्याला खास या T20 मालिकेसाठी त्यांनी आपल्या ताफ्यात दाखल केलं होतं, त्यांनी अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी केली. दुसऱ्या बाजूने जॉर्डन, त्यांनी अतिशय हुशारीने गोलंदाजी या बाबतीत केली धोनीच्या समोर. धोनी हा फक्त मोठे मोठे शॉट्स मारण्यासाठी हा तितका तरबेज खेळाडू आहे हे त्यांनी उत्तम ओळखलं आणि स्लोअर वन्सच्या अस्त्रावरती त्यांनी धोनीला रोखून धरलं. म्हणजे धोनी हा शेवटच्या षटकापर्यंत जरी खेळला असला तरी त्याला बरेच असे मोठे फटके काही मारता आले नाही आणि भारताला 150 धावांच्या आत त्यांना रोखता आलं.
बॅटिंग ऑर्डरचा विचार केला तर आपल्याला दिसतं की विराट कोहली कॅप्टन जरी असला तरी तो जनरली ओपनिंगला येत नाही, पण ह्या मॅचमध्ये कानपूरच्या मॅचमध्ये तो ओपनिंगला आला.
हो
तर काय वाटतं, म्हणजे काय लॉजिक असेल? कारण का ही जी खेळ होती ती पूर्ण फसल्याची दिसते.
हो, म्हणजे विराट कोहली हा सुरुवातीला येणं, ओपनिंगला येणं हा सगळ्यांसाठी अनपेक्षित धक्काच होता तसंही. पण खरं बघायचं झालं तर शिखर धवन संघात नव्हता, रोहित शर्मा नाही आहे, त्यानंतर अजिंक्य रहाणेला देखील स्थान देण्यात आलं नाही. मग असे हे तिघही जण संघात नसताना आता सुरुवातीला ओपनिंग कोण करणार लोकेश राहुल सोबत? तर या आधीचा त्यांनी एक्सपिरियन्स कामाला आणला. स्वतः विराटनी पण सांगितलं की तो IPLमध्ये खेळताना सुरुवातीला बंगळुरूकडून खेळताना हा ओपनिंगला उतरायचा. त्यामुळे विराट कोहलीने या सामन्यात देखील जबाबदारीने फलंदाजीला उतरून ओपनिंग करून आपण चांगली धावसंख्या सुरुवात करून द्यायची आणि आपल्या टीममेट्सला चांगला बेस तयार करून द्यायचा असा त्याचा पूर्ण तो हेतू होता. पण तो काही प्रमाणात तसा यशस्वी नाही झाला हे मान्य असलं तरी दुसऱ्या सामन्यात म्हणजे ह्या नागपूरच्या सामन्यात तो चांगली सुरुवात करून देईल अशी आपल्याला आशा आहे.
बॅटिंग विषयीच आपला जर डिस्कशन पुढे चालू ठेवायचं ठरवलं तर केदार जाधव जो आहे त्याला फर्स्ट मॅचमध्ये घेतलं नव्हतं, म्हणजे हे कोणाला कळलंच नव्हतं.
हो
म्हणजे एवढा चांगला इनफॉर्म प्लेअर आहे तरीही त्याला फर्स्ट मॅचमध्ये घेतलेलं नाही. आता नागपूरमध्ये दुसरा सामना होतोय, महाराष्ट्रामध्ये होतोय. केदार जाधवला आता फर्स्ट मॅचमध्ये जी बॅटिंग ऑर्डर ढासळली तर ते पाहता केदार जाधवला घेणं मला वाटतं महत्त्वाचं ठरेल सेकंड मॅचमध्ये.
कारण की केदार जाधवला सगळ्यात जास्त झुकतं माप यासाठी मिळत असावं कारण की तो महाराष्ट्राचा खेळाडू आणि सामना महाराष्ट्राचा नागपूरमध्ये आहे. परंतु केदार जाधव हा चांगलाच खरंच फटकेबाजी करू शकतोय. परंतु पहिल्या सामन्यात असं झालं की आपल्याला नवीन नवीन काहीतरी एक्सपेरिमेंट करण्याची संधी होती, कारण की तो पहिलाच सामना होता आणि त्यामुळे परवेज रसूलला त्यांनी संधी दिली. पण परवेज रसूलनी तशी काही उठावदार कामगिरी अशी काही केलेली नाही आहे. त्यामुळे हरकत नाही की केदार जाधवला जर संघात स्थान दिलं, नक्कीच दुसऱ्या सामन्यासाठी भारतीय संघात कोणते बदल केले जात आहेत हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे.
ओके. आणि इंग्लंड टीमविषयी जर बोलायचं झालं तर ते त्यांची ह्या मॅचमध्ये स्ट्रॅटेजी कशी असेल?
त्यांनी पहिला सामना बघायचा झाला हा पूर्णपणे गोलंदाजीवरती मारलेला आहे. म्हणजे त्यांच्या फलंदाजांनी चांगली सुरुवात केली होती. चहलनी खूप चांगल्या प्रकारे गोलंदाजी करून एकाच षटकात 2 विकेट्स घेतल्या खऱ्या आणि त्यामध्ये थोडाफार भारताकडे तो सामना झुकला होता बघायचं झालं तर. परंतु त्यानंतर देखील त्यांनी चांगली फलंदाजी करून 148 धावसंख्याही गाठली. खरं तर भारतीय खेळपट्ट्यांवरती 148 ही धावसंख्या गाठणं हे खूप सहज सोपं आहे, परंतु तरीसुद्धा मला तरी वाटतं की त्यांच्या गोलंदाजांनी खूप हुशारीने गोलंदाजी केली आहे आणि आपल्या फलंदाजांना रोखलेलं आहे. त्यामुळे त्यांचे गोलंदाजांवरती आपण किती भारी ठरतोय यावरती आपल्या सामन्याचं म्हणजे या नागपूरच्या सामन्याचं भवितव्य असेल.
राईट. नागपूरचा सामना आता संध्याकाळी खेळवला जाणार आहे, त्याच्यामुळे जर टॉस जिंकला आपण तर तुला काय वाटतं आपण काय घ्यावं?
अर्थात आपण सुरुवातीला क्षेत्ररक्षणच घेतलं पाहिजे, त्यांना धावा करायला द्यायच्या. आपण चेस चांगल्या प्रकारे करतो. विराट कोहली तुला माहितीच असेल की तो चांगल्या प्रकारे चेस करतो आणि भारताला जिंकून देतो. ड्यू पडणार सामन्यावरती, कारण की संध्याकाळी 7 वाजता सामना सुरू होतोय. दुसरी आपण जर बॅटिंग केली तर गोलंदाजाला योग्य टप्प्यामध्ये गोलंदाजी करणं थोडं कठीण जाईल, त्यामुळे धावांचा चेस करणं आपल्याला खूप सोपं पडेल. त्यामुळे जर आपण नाणेफेक जिंकला तर आपण पहिलं क्षेत्ररक्षण करायला हवं.
ओके. भारतासाठी do or डायचा सामना आहे, नागपूरच्या VCA स्टेडियमवरती होणार आहे आणि ह्या स्टेडियमवरती आपण याच्या आधी एकही T20 सामना जिंकलेला नाही आहे, त्याच्यामुळे उद्याचा सामना खूपच महत्त्वाचा आहे. उद्याचा सामना भारत जिंकणार का आणि नागपूरचे फेमस पोहे इंग्लंडला भारत खिलवणार का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल. या सगळ्याचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, तेव्हा लॉग ऑन करा loksatta.comवर.